महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशी राज्यातील राजकीय वातावरण अधिक तापले आहे. येत्या 20 नोव्हेंबरला मतदान होणार असल्याने सर्वच पक्ष आपापल्या प्रचारात गुंतलेले आहेत. याच प्रचाराच्या पार्श्वभूमीवर एक घटना नाशिकच्या वणी येथे घडली. ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्या सभेसाठी हेलिकॉप्टरमधून वणी येथे उतरल्यानंतर त्यांच्या ताफ्यात असलेल्या बॅगांची तपासणी करण्यात आली. या घटनेमुळे राजकीय वातावरणात उधाण आले असून या तपासणीवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी कडाडून टीका केली आहे. संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधताना या घटनेवर संताप व्यक्त केला. उद्धव ठाकरेंच्या हेलिकॉप्टरची तपासणी करण्यास आम्हाला आक्षेप नाही, मात्र निवडणूक आयोगाने सर्वांना समान न्यायाने वागवले पाहिजे, असे राऊत म्हणाले. ते पुढे म्हणाले की तपासणी फक्त एका पक्षाच्या नेत्यांची का? प्रत्येक पक्षाच्या नेत्यांवर एक समान नियम लागू असले पाहिजेत. राऊत यांनी असा आरोप केला की या तपासणीत निवडणूक आयोगाचे पक्षपाती धोरण स्पष्ट होते. संजय राऊत यांनी शिंदे गटावर गंभीर आरोप केले. एकनाथ शिंदे यांच्या सर्व उमेदवारांना 25 कोटी रुपये देण्यात आले आहेत असे ऐकण्यात आले आहे. काही ठिकाणी या पैशांपैकी काही रक्कम पकडली गेली. सांगोल्यात एका ठिकाणी 15 कोटी रुपये जप्त झाले, मात्र जप्त केलेल्या रकमेचा संपूर्ण तपशील नाही असा दावा त्यांनी केला. 15 कोटी रुपये सापडले, पण अधिकृतपणे फक्त 5 कोटीच दाखवले गेले. मग उरलेले 10 कोटी रुपये कुठे गेले असा सवालही राऊतांनी उपस्थित केला. राऊतांनी या संदर्भात इतर नेत्यांवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ते म्हणाले, उद्धव ठाकरेंच्या बॅगची तपासणी होते, मग शिंदे आणि इतर नेत्यांच्या ताफ्यातील बॅगांची तपासणी का केली जात नाही? लोकसभेच्या निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एका तासासाठी नाशिकमध्ये आले होते. त्यावेळी त्यांच्या हेलिकॉप्टरमधून 15 ते 16 बॅगा उतरल्या होत्या. इतक्या कमी वेळासाठी इतक्या बॅगा का? शिंदे शिर्डीला गेले असताना देखील त्यांच्या ताफ्यातून अनेक बॅगा उतरल्या होत्या. या बॅगांमध्ये नेमकं काय होतं?
करताय याची माहिती आम्ही वारंवार देत असतो. हे एकनाथ शिंदे यांच्या लोकांना 25-25 कोटी रुपये पोचलेत आतापर्यंत. काही नाक्यांवर सांगोल्यामध्ये पकडण्यात आले, 15 कोटी पकडले. कोणाचे काय सांगितलं का? गाडी कोणाची आम्हाला माहिती आहे, गाडीत कोण होतं आम्हाला माहिती आहे. 15 कोटी पकडले आणि फक्त 5 कोटी रेकॉर्डवर दाखवले. 10 कोटीचा हिशोब कुठे आहे? ठिकठिकाणी हे जे सुरू आहे. पण काल माननीय उद्धव ठाकरे यांची तपासणी करण्याला आमचा अजिबात आक्षेपच नाही आहे. सगळ्यांना समान न्यायानं निवडणूक आयोगानं वागवायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, प्रधानमंत्र्यांच्या ताफ्यातून बॅगा उतरत नाहीत का? कसल्या बॅगा असतात? अमित शहाच्या ताफ्यातून बॅगा उतरत नाहीत का? लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मी स्वतः एक व्हिडिओ केला आहे. एका तासासाठी नाशिकमध्ये मुख्यमंत्री आले प्रचारासाठी एका सभेला आणि त्यांच्या हेलिकॉप्टरमधून 15 ते 16 मोठ्या बॅगा उतरल्या, अशा मोठ्या मोठ्या सुटकेस. एवढे कपडे माणूस घेऊन जातो का एक तासासाठी?
शिंदे शिर्डीला गेले प्रचाराला, तेव्हाही त्यांच्या विमानातून ज्या बॅगा उतरल्या त्याचाही व्हिडिओ आम्ही प्रसारित केला होता ना. त्या बॅगा कसल्या होत्या? 2 तासासाठी थांबले एका हॉटेलात जाऊन आणि इतक्या बॅगा उतरल्या. काय तुम्ही आमच्या तपासण्या करता, काहीच हरकत नाही करायला. ह्यांच्या कोणी करायच्या? करणार आहात की नाही? का यंत्रणा विकत घेतली गेलेली आहे की खोके तुम्हालाही पोचलेत? हा आमचा साधा प्रश्न आहे.